नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा फायनान्शियल स्क्रिप्टबद्दल ह्या ठिकाणी माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये तब्बल 9% घसरण आलेली आहे आणि मित्रांनो ह्यामध्ये एक बाईंग अपॉर्च्युनिटी बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ती कोणती फायनान्शियल स्क्रिप्ट आहे ज्याच्यामध्ये एक चांगली बाईंग अपॉर्च्युनिटी बनत आहे आणि आपण कशा पद्धतीने त्याच्यामध्ये बाईंग केलं पाहिजे ह्याबद्दल मी तुम्हाला सविस्तररित्या माहिती देणार आहे. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हाला एक मी नम्र विनंती करतो की ही अपॉर्च्युनिटी तुम्ही मिस करू नका, कारण ही जी अपॉर्च्युनिटी आहे किंवा ही जी संधी आहे ती खूप दुर्मिळ संधी आहे. कारण अशा पद्धतीच्या ज्या करेक्शन आहेत ह्या फायनान्शियल स्क्रिप्टमध्ये त्या वारंवार येत नाहीत. तर ह्या संधीचा तुम्ही नक्की लाभ घ्यावा असं मला या ठिकाणी वाटतं. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ ह्या ठिकाणी आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, ज्या फायनान्शियल स्क्रिप्टबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे सिल्वर बीज. तर मित्रांनो बघा, सिल्वर बीज म्हणजे काय, तर हा एक ETF आहे, सिल्वरचा ETF आहे. जी काही सिल्वर कमोडिटी आहे त्याचा हा ETF आहे. म्हणजे ज्या पद्धतीने सिल्वर कमोडिटीचे दर वर खाली होतात त्यानुसार हा ETF काय होत असतो ह्या ठिकाणी वर खाली होत असतो. तर मित्रांनो, ह्याविषयी जर सविस्तर माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी सिल्वर ETF म्हणजे काय त्याचा व्हिडिओ मी ह्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. त्याचं जे काही लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ सविस्तररित्या ह्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो आता बघा, ह्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर टॉपपासून आत्तापर्यंत तब्बल 9% घसरण ह्या सिल्वर ETFमध्ये आलेली आहे आणि हा जो पहिला सपोर्ट आहे ह्या पहिल्या सपोर्टच्या जवळ हा सिल्वर ETF येताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो बघा, हा जो ETF आहे तो आहे निपॉन इंडिया AMCचा, ठीक आहे. तर AMCs बऱ्याचशाच आहेत, रिलायन्स असेल, आदित्य बिर्ला असेल, तर प्रत्येक AMCचा आपला आपला ETF असतो. तर मी निपॉनचा ETF ह्यासाठी सर्च केला ह्या ठिकाणी, कारण निपॉनच्या ETFमध्ये जरा लिक्विडिटी जास्त आहे, कारण ह्याचे दर कमी असल्याने ह्यामध्ये लिक्विडिटी खूप जास्त आहे आणि व्हॉल्यूमसुद्धा ह्यामध्ये चांगले असतात. त्यामुळे मी ह्या ठिकाणी निपॉनचा ETF ह्या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. मित्रांनो आता जर ह्यामध्ये तुम्ही पाहिलं तर टॉपपासून आतापर्यंत ह्यामध्ये जी घसरण आलेली आहे ती एक साधारणतः 9% घसरण ह्यामध्ये येताना आपल्याला दिसलेली आहे. आणि मित्रांनो आता हा जो काही ETF आहे तो ह्याच्या पहिल्या सपोर्टच्या जवळ आलेला आहे. तर हा जो पहिला सपोर्ट आहे तो कोणता आहे, 67 रुपये 57 पैशांपासून ते 69 रुपये 12 पैसे हा झोन काय ह्याच्यासाठी पहिल्या सपोर्टचा झोन आहे. तर मित्रांनो आता आपण काय करू शकतो, ह्यामध्ये थोडी थोडी बाईंग करायला ह्या ठिकाणी सुरुवात करू शकतो. तर मित्रांनो सेकंड बाईंग आपल्याला कधी करायचे आहे, सेकंड बाईंग करायचे आहे ह्या दुसऱ्या सपोर्टच्या जवळ, म्हणजे जे ज्या वेळेला ह्या ETFचं प्राईस 61 रुपये 87 पैसे ते 63 रुपये 58 पैसे ह्या दरम्यान ह्या ठिकाणी ट्रेड व्हायला सुरुवात होईल, त्यावेळी तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, आणखीन इन्व्हेस्टमेंट करू शकता. कारण मित्रांनो ह्याची जी काही अंडरलाईंग असेट आहे ती आहे सिल्वर म्हणजेच चांदी, आणि चांदीचे जे दर आहेत मित्रांनो ते काय होत असतात ह्या ठिकाणी फ्लक्च्युएट होत असतात.
ज्या वेळेला ह्याच्यामध्ये करेक्शन येते त्यावेळेला 100% चांदीचे दर काय होतात, कालांतराने वर जातात, कारण चांदी जी आहे ती एक हाय डिमांड असलेली कमोडिटी आहे. त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये डोळे झाकून गुंतवणूक मित्रांनो ह्या ठिकाणी करू शकता. तर पहिल्या झोनच्या जवळ सपोज करा तुमच्याकडे 5,000 रुपये आहेत, तर तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, 5,000 रुपयांची गुंतवणूक ह्या ठिकाणी करू शकता. आणि सेकंड सपोर्टच्या झोनच्या जवळ तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, एक साधारणतः 10,000 रुपयांची गुंतवणूक करू शकता. म्हणजे जसं जसं सिल्वरचं प्राईस ह्या ठिकाणी खाली खाली येईल त्यानुसार तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती तुम्ही काय करू शकता, दुप्पट करू शकता. ओके, म्हणजे ह्यालाच म्हटलं जातं pyramiding. Okay, pyramiding investment strategy जी म्हणतात ती ह्यालाच म्हणतात. ओके, तर तुमची जी काय फायनान्शियल कॅपॅसिटी आहे त्यानुसार तुम्ही हे काय करा, तुमच्यानुसार ॲडजस्ट करा. जर माझ्याकडे तर अराउंड 1.5 ते 2 लाख रुपयांचं कॅपिटल आहे, तर मी ह्यामध्ये हमखास 10,000 रुपये येते आणि 20,000 रुपये येते, अशा पद्धतीने मी गुंतवणूक करू शकतो. तुमच्या फायनान्शियल कॅपॅसिटीनुसार तुम्ही ह्या ठिकाणी गोष्टी ॲडजस्ट करा. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much all of you.